विना सायन्स मिळालं काही गोष्टी त्यावेळे प्रकाशाला सामोरे आलेल्या होत्या तालुक्यामध्ये विधानसभा जे काही आपले भूत आहेत मतदानाच्या भूतवर गावामध्ये कार्यकर्ता असत नाही परंतु आपल्याला आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी मत मिळाली यश मिळालं त्याच अनुषंगाने आता त्याच वाटचाली विधानसभेची परिस्थिती राहते की काही या नादामध्ये कार्यकर्ते राहिले ना परंतु थोडीशी परिस्थितीची चाहूल आपल्याला लागत होती साकुरेचे माजी सरपंच फाट्रजी साळे यांना वल्लभ शेळके सरांना आम्हाला बोलले होते तीन एक महिन्यापूर्वी राहिलेल्या परिस्थितीमध्ये थोडासा बदल होतो याचा आपल्याला थोडासा मागाव घेतला पाहिजे वस्तुती स्वीकारली पाहिजे मग अनेक प्रकारचे संदर्भ बदलले निवडणुकांमध्ये अनेक जण इच्छुक उमेदवारी एकाला मिळते इच्छुकांच्या भागामध्ये इच्छुकांचे समर्थक वेगळ्या प्रकारचा प्रचार करायला त्या ठिकाणी यशस्वी झाले आणि काही काही भागांमध्ये आपण अपेक्षित धरलं होतं तेवढं यश मिळालं काही भागामध्ये बाकी तिथल्या कार्यकर्त्यांनी तिथल्या नेत्यांनी सावध भूमिका घेतली आपल्या लोकांना ठरकावून सांगितलं की आपल्याला कोणत्या वाटेने जायचे आपलं हित कशात आहे आणि तिथं त्या प्रमाणामध्ये मतदान झालं त्याच्यामध्ये माझ्याचा उल्लेख करावा लागेल आमचा जो भाग आहे तिथे उमेदवार वडच्या परिसरामध्ये तीन चार लोक आपली युच्छोवती मग त्यांचे काही समर्थक प्रकारचा प्रचार झाला की काय आणि थोडस नाही म्हटलं तरी तिथं माग पडलो पण एक गोष्ट आहे की कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस प्रचार केलेला असल्यामुळं आपल्या उमेदवारांना सत्यशील जाताना तालुक्याच्या जा प्रत्येक काना प्रत्येक बुधवार त्या ठिकाणी नंतरच मतदान आहे किंवा काही ठिकाणी आपण आघाडीवर आहोत परंतु आपण तिसऱ्या नंबरला गेलो असा भूत काय मला शक्यतो दिसला नाही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या मतदानामध्ये बरीचशी मोठी तफावत झाली आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटलं की लोक आपल्याला भेटत होती सांगत होती लोकांचं मन आपल्याला आपलं काय आहे ते आपल्याला समजून घ्यायला आलं नाही वंदा शिळके सरांनी या मंडळीने सुद्धा तिकडे खूप दरोज लढवला अपेक्षित यशने आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना थोडेसे जरा भुचखळ्यात पडल्यासारखं होत तशा प्रकारची अवस्था आपली झाली निकाल आल्यानंतर आता तो निकाल स्वीकारावा लागतो तो निकाल सतेशा दादांसहित सगळ्या प्रमुखांनी स्वीकारला निवडून आलेले आपण मीडियाच्या माध्यमात त्या ठिकाणी अभिनंदनही केलं जनतेचे मतदार बंधू भगिनीचे आव्हानही मानले ज्या कार्यकर्त्यांनी आपल्याला त्या ठिकाणी आपल्यासाठी कष्ट घेतले रात्रीचा दिवस केला त्यांचा आभार मानणं एक नैतिक कर्तव्य म्हणून सत्यशिती मतदाना मोजणीच्या दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं होतं की आपण एवढ्या दोन चार दिवसात सहकारी कार्यकर्त्यांची आपण एक बैठक घेऊ मला वाटतं निकाल असा आला सगळी उलटपालट त्याच्यामध्ये महाराष्ट्रात झालेली दिसते शरदचंद्र पवार पाकटीडा ट्राईग रेड लोकसभेमध्ये खूप मोठा होता आता फार आपण मागं फेकलेलं दिसतोय लोकसभेत उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं आता फार मागं फेकलेलं दिसतोय राज्यामध्ये एखादाच खासदार त्यांचा निवडून आला ते बाकी अगोदर स्थानी गेलेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात अशा प्रकारे कार्यकर्ता थोडासा संभ्रमा निवडणूक निरपेक्ष पद्धतीने झाली का त्याच्यामध्ये काही अभिती आहे का परंतु ह्या वरच्या गोष्टी आहेत अनेक वेळा आपण या देशामध्ये पाहिलं की सगळ्या विरोधी पक्षांनी याच्यावर विरोधी पक्षांनी राष्ट्रपती महोदयांची भेट घेऊन सुद्धा त्याच्यामध्ये ना कोर्टात दाद दिली जाते ना या सर्वोच्च स्थानावर दाद दिली जाते ते आहे त्यांचा अजेंडा पुढे रडतात आता लवकरच त्यांचं सरकार स्थापन होईल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता विरोधी पक्ष नेता हे पदच अस्तित्वात राहत नाही अशा प्रकारची परिस्थिती आता तयार झाली सगळ्या गोष्टींचा साकल्याने विचार करत असताना राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आपले तीन प्रमुख पक्ष आहे आपल्या प्रत्येकाला नेता आहे आपल्या पक्षाची विचारधारा आहे पक्ष पातळीवर राज्यस्तरावर जे निर्णय होतील त्याच्या अंमलबजावणी आपल्याला पुढे जायचे मला वाटतं सत्यशील दादा परवाच्या दिवशी मुंबईला गेलेले होते पक्षाच्या वरिष्ठांनी त्यांना बोलवून निवडणुकीत नेमकं काय झालं हे त्यांना विचारलं असेल की बहुन आपल्याला पुढं कशी वाटचाल करायची त्याबाबतही काही धोरणं सांगितली असतील ते आपल्याशी इथेकूच करतील आघाडीतल्या पक्ष गटाचे सगळे प्रमुख आणि कार्यकर्ते मंडळी इथं जमलीत तुम्ही सगळ्यांनी मनापासून मित्रांनो काम केले काही गोष्टी आपल्याला स्वीकाराव्या लागतात कार्यकर्त्याच्या मनात जरी असलं तरी खाली जनतेने काय निर्णय घेतला याच्यामध्ये आपल्याला थोडस आपण अंधारात राहतो गाथील राहतो अशा पर पर प्रकारची परिस्थिती आलेली असेल आता याने म्हणणं कोणावर ठपका ठेवायचा कोणाला दोष द्यायचा सदस्य दादा त्याविषयीच सांगितले की माझ्यासाठी सगळ्यांनी काम केले मी काय कोणाला त्याच्या दोषी धरत नाही परंतु आपल्याला ना पुढे वाटचाल करायची आपल्यासाठी <laughs> या सगळ्या मंडळींनी काम केले आता त्यांचे आभार मानायचे आणि पुढे येणाऱ्या परिस्थिती आपल्याला सामोरं जायचं राज्य पातळीवर काही जे निर्णय होतील ज्या त्या पक्षाचे आज अनेक आपल्या सगळ्या पक्षांमध्ये कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी एक प्रकार काही भावना आहे काही मतं आहे ती त्यांनी मांडली पण त्या भावनेमध्ये सुद्धा आपल्या सगळ्याच पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं की ही आपल्या कार्यकर्त्यांचं मत आहे अजून आपल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून पक्षाची टॅकलाईन काय ठरणार आहे आपल्याला कसं सामोरं जायचं या दृष्टिकोनात काही निर्देश आणि निवेश आपल्याला निश्चितपणाने येतील जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडी दादांच्या निवडणुकीच्या निमित्तानं खासदार डॉक्टर अमरखोरांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळेजण मित्रत्वाच्या या सांभाळा मित्रत्वाच्या नात्यानं त्या ठिकाणी एकत्रितपणानं राहिलो आजपर्यंत आपण मित्र आहोत उद्याच्या काळात सुद्धा आपण सगळ्यांनी मैत्रीच्या नात्यानं पुढं जावं अशा प्रकारची आपली भावना आहे आता आलेलं हे सरकार आहे त्यांच्या जो काय त्यांना जो मिळालेलं यश हे ते इतक्या मोठ्या प्रमाणातलं आहे की त्यांचा आता पाय जमिनीवर नाही मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गेल्या तीन चार वर्ष रखडलेल्या निवडणुका वर ते त्या ठिकाणी काहीनी घेण्याच्या तयारीमध्ये सुद्धा राहते दादांनी इथं सगळ्यांना खासदार साहेबांनी वेळ देऊन तुम्ही दोघांनी याच्यात पुढाकार घेऊन बाकीचे जे कार्यकर्ते इतर ज्या काय निवडणूक आहे वर महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरा एकत्रित निवडणुकाला सामोरं जायचं सुद्धा झालं तर आपण प्राणपणानं आता आपल्याला जो हा बसलेला धक्का आहे जी आपली मान आहे त्याच्यासाठी एक दोन पावलं प्रत्येकाला मागं पुढं जरी सरकारला लागलं तर ते सरकून आपण सगळेजण एक जीवाला एक व्यक्तीनं एक दिल्यानं त्या ठिकाणी निवडणुकाला सुद्धा सामोरे जाऊ काल जसे आपण एक होतो उद्याच्या काळामध्ये माझ्या भागात काही अडचण आली मी जरी शरदचंद्र पवार पक्षाचा प्रमुख असतो निधन नसतो तर माझ्या कार्यकर्त्यांनी माऊलींना जरी फोन केला तर तुम्ही तेवढंच आपल्या कुटुंबातला घटक आहे या अनुरोधानं आपण एवढं एक संघ वागलं पाहिजे एवढी एक संघ भावना आपली तयार झाली पाहिजे कारण आपण निवडणुकीत एकत्रित झालो बसलो प्रत्येकावर विश्वास ठेवलाय तोच विश्वास देऊन आपल्याला थोडीशी वाटचाल करायची आता बाकीच्या काही इतर सहीलपणाच्या फारावरच्या ज्या गप्पा असतात ते काय वावडे असतात त्या गोष्टी आपल्याला उपरीत बसायचं नाही की दोन त्याच्यावर चर्चा करायची नाही चर्चा एकच आहे की आपले राज्यस्तरावर आपली नेते मंडळी जो निर्णय घेतील त्या निर्णयाच्या निमित्तानं आणि आपण सगळी मंडळी महाविकास आघाडीच्या निमित्ताने एकत्रित आलो आपली जर मोठ एक संघ असेल तर एक नंबर आपणच आहोत परंतु आपल्या थोडस काही सैलपणाचा आपल्या आगळपगडपणाचा जरी इतरांनी आपल्याशी जवळ येऊन सर्गी दाखवली पाठीवर हात टाकला आणि थोडस आपल्याला तरी जरा त्यांनी काही आपल्या पुढं आमिष दाखवलं ना आपल्याचे काही कार्यकर्ते जर त्यांच्या काळाला लागत असतील किंवा जर शांत होत असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला तोटा आहे आज दोन्ही पक्ष हे विद्यमान आमदार निवडून आलेले असतील बाकीचे आपल्या स्पर्धेत असलेले प्रमुख पक्ष असतील परंतु नंबर एकला आपण संघटनेच्या बाबतीत आणि ताकदीच्या बाबतीत आहोत ही गोष्ट आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवा उद्याच्या काळात नुसत्या निवडणुका असतात संघटनात्मक पातळीत राज्य पातळीवर जे काही राज्यकर्ते त्या ठिकाणी राज्य चालवता भले विरोधी नेता सभागृहात नसेल पण तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सवय रस्त्यावर सुद्धा जाऊन चालण्याची आणि चुकीच्या गोष्टींना त्या ठिकाणी विरोध करण्याची तो तो एक एकत्रित आत्मा या अनुराधाने आपण एक संघपना सगळ्यांनी सामोरं जावं अशा प्रकारची माझी भावना आहे अर्थी सूचना दिली मधले दोन तीन दिवस दादा इकडे तिकडे जायचं होतं परंतु त्यांची भावना होती की आपण लवकरच लोकांमध्ये जाऊ कार्यकर्त्यांशी या ठिकाणी निवेदन हे साधू तुम्ही सगळी मंडळी इथं आलात कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना असतात अनेकांनी रात्रंदिवस काम केलं चांगल्या प्रकारचे बोथवर तुम्ही तिथे कामगिरीसुद्धा दाखवली त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद देईन तुमचे आभारही मान तुमचं सगळ्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि हाच संदेश आपण पुढच्या कालखंडामध्ये एक संघ राहण्याचा घेऊया अशा प्रकारची भावना व्यक्त करतो धन्यवाद यानंतर आपल्या भावना